ह्या गायला कोणीतरी हळूच रात्री दुसऱ्याच्या गावात नेऊन सोडलं. काय परिणाम ते ह्याच्या शेतात जा, त्याच्या शेतात जा, त्या शेतात जा करायला लागलं. काय कोणाला तरी राग आला, त्यांनी जे मारले तिला ते तिच्या हाडाचे दोन तुकडच झाले. मग शाळेतल्या मुलांनी 50-50 रुपये करून टेम्पो करून माझ्या इथं, तुम्ही, मी म्हणत नाही तुम्ही 5-50 गाय सांभाळा, तुम्ही एकच गाय सांभाळा. कशी सांभाळायचे? तुम्ही लहान असताना तुमच्या आत्या, तुमची मावशी, काकी, आजी कोणीतरी खूप प्रेम करत होतं. हा, आणि तुम्ही जरा मोठे झाले, ते वारले, हा, देवाघरी गेले. मग ते व्यक्ती ती गाय आहे असं म्हणून जर तुम्ही सेवा केली, तुमच्यासारखा सुखी कोणी नाही. शेतकरी मित्रा, दुधासाठी म्हणून गाय बघू नको. तुझ्या घरच्या बाळाला दूध कसं मिळेल तेवढ्यासाठी फक्त गाय बघ. शेतीसाठी गाय बघ, घरातल्या मानसिक समाधानासाठी गाय बघ, आपल्या बायकोला मैत्रीण पाहिजे म्हणून गाय. शारीरिक बी रोग दूर करते, मानसिकही रोग दूर करते. तुम्हाला किती राग आला, किती चिडचिड तुमची झाली, तुम्ही गायपाशी या, तुमचा राग क्षणात दूर होतो, चिडचिड दूर होते. एकटेपणा जो वाटतो, सर्वात मोठा रोग एकटेपणा, तो गायपाशी दूर होतो. गायपाशी तुम्ही गायच्या सहवास झाले, तुमचा एकटेपणा कंप्लीट दूर होतो. भूताखेताची भीती वाटते, तुम्ही गायपाशी या, तुमची भीती हा प्रकार संपूर्ण निघून जाईल. आज जगामध्ये कितीतरी प्राणी आहेत, शेकडो हजारो करोडो प्राणी, काय कुठल्या म्हणजे सुंदर आहेत, देखणे आहेत, गोजीरवाणे आहेत, मोठे आहेत, भव्य आहेत. आपण कुणाच्याही पाया पडत नाही. आपल्या पूर्वजांनी फक्त गायीच्या पाया पडत आहे, म्हणजे तिच्यात काहीतरी दैवी गुण असल्याशिवाय का? आता हा, हे बघा,
तो गोसेवा. तर आजी बघा, आजी सगळं शेण काढण्यापासून काही.
हे माझे हे पत्नी ग्रॅज्युएट आहे, वरती लॉचं एक वर्ष झालेलं आहे.
हा हा हा.
काय कधी मला पूर्णपणे साथ मिळाली जाते सेवा करण्यामध्ये, गायची सेवा करते, गायला खाणं पिणं करते, वळण येणं. हो हो हो, मानसिक समाधान,
काय मिळतंय तुम्हाला यातनं एवढं?
नाही, ते मिळणारच, परमेश्वर देणारच की आपल्याला. काय कुठे ना कुठेतरी ते देणारच.
फक्त सेवा करायची गायची.
हा.
सेवा मनापासून, सेवा मनापासून.
संसार पण करायचा आणि गोसेवा पण करायची. गोसेवा ही ईश्वर सेवा आहे, मग त्यामुळे जास्त ह्याला महत्व द्यायचं.
मंडळी, आपल्यासाठी हा फार महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. आपण आता निघालेलो आहोत साताऱ्यातील मध्यवर्ती ठिकाणी पोलीस हेडक्वार्टरच्या शेजारी असलेल्या एका गोशाळेवरती. या गोशाळेपासून आपल्याला अनेक आपल्या जीवनामधील गोष्टी शिकायला मिळतील अशी मुलाखत घेणार आहोत.
मंडळी, जय जवान जय किसान. हिंदू धर्मामध्ये गायीला फार मोठं महत्व आहे आणि एक गायीची चाललेली सेवा. आपण साताऱ्यामध्ये आलेलो आहे, प्रॉपर आपण हेडक्वार्टरच्या शेजारी, पोलीस हेडक्वार्टरच्या शेजारी एक गोशाळा आहे. आपण अनेक ठिकाणं आउटसाईडला गोशाळा बघितल्या, पण शहरात असणारी खिल्लार गायींची, खिल्लार म्हणा, गीर म्हणा, ज्या गायी आहेत या गायींची गोशाळा. आपल्या बरोबर बाबा आहेत आणि बाबांच्याकडून आपण गोसेवेबद्दल किंवा गायींविषयी इत्थंभूत माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण बाबांशी थोडासा संवाद साधूया.
व्हिडिओच्या माध्यमातून गायी बघू शकताय तुम्ही सगळीकडं.
हळू जा म्हणून सगळ्या गायांना फार.
तर बाबा नमस्ते सर्वात, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा, काय गोसेवा आपण किती वर्षापासून करताय किंवा काय गोसेवेतून काय आहे नक्की?
मी इथं टॅक्स कन्सल्टंट होतो. इथं पलीकडेच रस्त्याच्या पलीकडे पंताचा गोटे म्हणून आहे एरिया, तिथं माझं ऑफिस होतं.
हा हा हा.
4-5 मुली होत्या, 5-6 कम्प्युटर होते. आता माझ्या नातीचं लग्न झालं, मग मी ठरवलं काय करायचे पैसे कमवून, काय मग धर्माविषयी काहीतरी काम करू. मग मी जरंडेश्वरला गेलो. जरंडेश्वरच्या गोशाळेमध्ये 2.5-3 वर्ष सेवा करत होतो. मग सेवा करण्याच्या नादाने मग लोक मला, मी गायकडे जातो म्हणून लोक मला नैवेद्य द्यायला लागले, बाबा गायला द्या तेवढं. मग मी आमचे गुरु धनंजय गिरी बाबा जरंडेश्वर संस्थांचे, त्यांना विचारलं, म्हणलं मग आमची जागा आहे तर तिथं मी गोशाळा सुरू करू का? तर बाबा म्हणले बरं छानच आहे. मग बाबांनी मला 2 गाय दिल्या. मग 2 गायचे मी इथं आणून सुरुवात केली. 2 गायच्या 29 गाय. तत्व बाबांनी सांगितलेली, विक्री कसली नाही, कसल्याही प्रकारची विक्री करायची नाही, कोणाला मागायला जायचं नाही, किसी के दरवाजे पे खडा रहने का नाही, गलत काम करायचं नाही.
हा. हा. हा.
त्या 3 तत्वावर ही गोशाळा आहे.
जे काय असेल ते आपल्या दान स्वरूपात.
हा, मग तुम्ही तुम देंगा फिरच खाएंगा असं, तुम्ही नाही दिलं तर आम्ही उपाशी असं.
हा हा हा, असं आहे. आता नक्की गोशाळेच तुम्ही गाईच का सांभाळायची? खिल्लार म्हणजे काय आहे नक्की? खिल्लार गाई किंवा देशी गाई म्हणजे काय आहे?
खिल्लार नाही, आपल्या भारतामध्ये देशी गायला खूप प्राधान्य आहे. देशी गाय म्हणजे शारीरिक बी रोग दूर करते, मानसिक ही रोग दूर करते. तुम्हाला किती राग आला, किती चिडचिड तुमची झाली, तुम्ही गायपाशी या, तुमचा राग क्षणात दूर होतो, चिडचिड दूर होते. एकटेपणा जो वाटतो, सर्वात मोठा रोग एकटेपणा, तो गायपाशी दूर होतो. गायपाशी तुम्ही गायच्या सहवास झाले, तुमचा एकटेपणा कंप्लीट दूर होईल. भूताखेताची भीती वाटते, तुम्ही गायपाशी या, तुमची भीती हा प्रकार संपूर्ण निघून जाईल. आज जगामध्ये कितीतरी प्राणी आहेत, शेकडो हजारो करोड प्राणी, काय कुठल्या म्हणजे सुंदर आहेत, देखणे आहेत, गोजीरवाणे आहेत, मोठे आहेत, भव्य आहेत. आपण कुणाच्याही पाया पडत नाही. आपल्या पूर्वजांनी फक्त गायीच्या पाया पडत आहे. पण तिच्यात काहीतरी दैवी गुण असल्याशिवाय का? आता साधं उदाहरण घ्या आमच्या इथलं, आम्ही विक्री कसली करत नाही.
कोणाला मागाय जात नाही. हा, मग कसं पोट भरलं जातं शहर वस्तीमध्ये एवढ्या गायचं? बरं, गाय तुम्हाला उपाशी वाटतात का? हा हा, म्हणजे त्यांचे ते पोटाची व्यवस्था बंदोबस्त करतात, म्हणजे तिचे दैवी गुण आहे का नाही?
नाही, गाई चांगले आहे सगळे.
मग लोकांच्या लक्षात का येत? लक्षात आणून देतो काय, ठीक आहे, यापूर्वी लक्षात नाही आलं. गाय घेतलेले कधी ठेवून घेत नाही. आणि आमची अपेक्षा फक्त गायची फक्त सेवा करावं, नका देऊ काय, तुम्हाला कोण मागा येते ते कधी तुमच्या दारात आले, तुम्ही फक्त सेवा करा, तुमची बघा 3 महिने सेवा करा, तुमची इच्छा पूर्ण होते.
निस्वार्थी सेवा पाहिजे तिची गायची.
फक्त निस्वार्थी बुद्धीने दूर करा, तुमची सांसारिक अडचण दूर होते. ते उगाच मग मी सेवा करतो आणि मला लखपती होऊन दे, तर त्याला कष्ट करावं लागतं. पैसेवाला बनायचं तर कष्ट करता आयतं मिळत नाही गटोड.
बाकी सगळं ज्या संसारिक
हा, तुझे जे मानसिक अडचणी आहेत, मानसिक जे प्रॉब्लेम आहे ते मात्र काय दूर करते. काय काही म्हणणार मग मला ते लॉटरी लागू दे किंवा मी लखपती होऊ दे कर, तर तसलं काय जे काय मागत अपेक्षा ठेवायची नाही देवापासून म्हणा गायपासून. तुमचे सांसारिक अडचणी आहेत, लग्न जमत नाही किंवा काय कोणी व्यक्ती घरात ते त्रास देते वगैरे वगैरे वगैरे, ते सर्व दूर करते ते. 3-3.5 महिने तुम्ही मग निस्वार्थ सेवा म्हणजे काय करायचं, तिच्यावर शेण काढायचं, जरासं झाडून काढायचं, अंगावरून हात फिरवायचा, इथलंच खायला तिला द्यायचं. सेवा म्हणजे काय, 24 तास तिच्याशी बांधून ठेवायचं. अगदी थोडक्यात मजा येते, लगेच परत करते. म्हणून गायला एवढं महत्व आहे म्हणून. आणि आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे. आज तुम्ही बघता जे आमचं वय पण नाही, आज मी सर्व या 29 गाय घेऊन मी किल्ल्यावर असतो अजिंक्य ताऱ्यावर. मग एक लाईनीत येणार, एक लाईनीत जाणार, कोणाला त्रास नाही, कोणाला मारहाण नाही, पद्धतशीर होते. त्याच्यात काहीतरी दैवी गुण असल्याशिवाय का? हा, हिच्यामध्ये खरोखर तसं म्हटलं तर जिवंत देव आहे गाय, म्हणजे जिवंत देव आहे. हा,
दोन गायींच्या कशा वाढत गेल्या गाई?
दोन गायचे मग पिल्लं, परत मग कोणाचे लंगडे, कोणाचं काय, कोणाची भाकड, त्याही गाय मी सगळं रस्त्यावर असे सोडलेले आहेत, ते आणलेले आहेत. हा, गोशाळेत तुमच्यासारख्यांनी पकडलेले, कत्तलखान्याकडे जाणाऱ्या त्यातल्या 4-5 गायी आहेत. काय आता या इकडे. पाय बघा त्याचे, हे बघा, ही बघा, ही गाय. हा, ही गायला कोणीतरी, ह्या गायला कोणीतरी हळूच रात्री दुसऱ्याच्या गावात नेऊन सोडलं. काय परिणाम ते ह्याच्या शेतात जा, त्याच्या शेतात जा, त्या शेतात जा करायला लागलं. काय कोणाला तरी राग आला, त्यांनी जे मारले तिला ते तिच्या हाडाचे 2 तुकडच झाले. मग शाळेतल्या मुलांनी 50-50 रुपये करून टेम्पो करून माझ्या इथं आणून दिले. मी गेल्या 27 तारखेला तिचं प्लास्टर केलं, आत्ता परवा दिवशी काढलं. हा थोडासा लेप लावलाय बघा. काय हे बोरकळचे आमचे आप्पा म्हणून आहेत, वैद्य आहेत ते.
हा.
त्या वैद्यांनी येऊन तो लेप लावलेला आहे. आता गाय व्यवस्थित झालेली आहे. मग अशा ह्या 27 गाय आहेत. ह्या वासरं गायीपाशीच असतात, त्यांचे ते दूध पितात.
दूध वगैरे काय काढलं जात नाही.
एक थेंबही दूध काढलं जात नाही. काय
आता तुम्ही एवढं वय असताना कसं करताय आता? आजी पण
आजी हा, हा.
<laughs> दाखवा.
असू दे, असू दे, असू दे, असू दे. गरज आहे, उलट पाठीची गरज आहे, ये घेऊन आता कशाला लपवते.
बघा मित्रांनो, आपण म्हणतो गोसेवा, तर आजी बघा, आजी सगळं शेण काढण्यापासून गाईंच.
हा हा, हे बघा, हे माझे हे पत्नी ग्रॅज्युएट आहे.
हा हा
वरती लॉचं एक वर्ष झालेलं आहे.
हा.
काय कधी मला पूर्णपणे साथ मिळाली जाते सेवा करण्यामध्ये. आजी सेवा करते, गायला खाणं पिणं करते, गळं मी नसल्यानंतर आजी बघते. हा, सचिन दादा, हा
या.
हा हा सचिन शिंदे, हा MIDC मध्ये कामाला आहे.
हा. बर.
वर्तमानपत्र परत सकाळच्या बरे वाटतो आणि सवड मिळाले की लगेच गाय गोशाळेत येतो आणि 2-2.5 तास तरी तो असतो. हे बघा कशी स्वच्छ सेवा केलेली आहे.
हा हा.
हा, हे बघा आता इकडे करतोय अजून. हा हा हा, हे बघा, हे बघा, हा हा, हे बघा, हे अशी स्वच्छ केलेले आहे.
दादा, काय तुम्ही एवढं काम करताय? हा. आता
काम करतो ते आपण हे गायीसाठीच काम करतो सगळं.
हा
तरी पण इथं सेवा करा येत आहे, बाहेर बी काम करताय, काय
हो हो.
हा, हो हो हो, मानसिक समाधान,
मिळतंय तुम्हाला यातनं एवढं?
नाही, ते मिळणारच, परमेश्वर देणारच की आपल्याला. काय कुठे ना कुठेतरी ते देणारच.
फक्त सेवा करायची गायची.
हा.
सेवा मनापासून, सेवा मनापासून, मनापासून सेवा करतो तो. काय हा, हे बघा आता सगळं स्वच्छ करतो.
हे बघ, हे बघितलं का? त्यांचं झालं आता हे.
हा हा, सगळे स्वच्छ सेवा करतो.
हे सकाळ संध्याकाळ 2-2 3-3 तास आम्ही असतो.
असतच असतच.
वेळ मिळाला येतोच आम्ही काय बी करून.
हा हा, आणि अगदी निस्वार्थी बुद्धीने करणार.
सकाळी नाही चक्कर पडली, संध्याकाळी येणार.
हा हा, हम्म.
सकाळी चक्कर नाही पडली, संध्याकाळी येणारच आम्ही.
आता हा.
असे एक तिघ चौघ जण आहेत. काय एक माने सर म्हणून आहेत,
आता हा
चोरगे म्हणून आहे, साबळे एक आहे.
हा हा हा.
काय अजून आज आता नाव आठवत नाही मला, गडबडीत होते, आठवलं की सांगता. दोघं तिघ जण आहेत. वेळ मिळाला की चट करून सेवा. संतोष आहे चंद्रविलास मध्ये कामाला संतोष म्हणून तोही येतो.
येतात लोक.
हा, येतात सेवा करायला. तर काय
आणि आता एवढ्या गायींचं कसं चाऱ्याचं वगैरे कसं?
ह्या मी 5 ते 6 महिने अजिंक्यतारा किल्ल्यावर असतात.
हा.
इतर वेळी घरी, आता घरीच आहे सध्या. मग तुमच्यासारखे दिलं तर मग भावधन आता मग किती वेळा आठवड्यात एकदा दोनदा तरी आम्ही उपाशी असतोच.
विकत असत.
हा, सगळं विकत तर सगळंच आणावं लागतं इथं.
हा.
इथं काय आता शहरात काय मिळणार आहे मग? काय विकत सगळंच आणावं लागतं. बरेचसे लोक थोडेफार सहकार्य करतात, परंतु जरा कमीच. आणि देण्यापेक्षा सेवा केली पाहिजे प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक स्त्रीने. आम्ही कुठे म्हणतो सगळ्या गायचं कारभार, हा एक गायचं सेवा केली, मानसिक स्वास्थ्य. खरं म्हणजे स्त्रीची खरी मैत्रीण गाय. आज रोजी स्त्रीपाशी सगळी साथ नाही तरी पण ती दुःखी राहते, कारण का तर गायीपासून दूर आहे. एक दिवस जरा गायपाशी आले, गायची सेवा केली, तर आनंदाने झोपल, शांत झोप लागते. बरं, इथं काय देणं घेणं कर असत ना, काय भागच नाही, फक्त सेवा करायची. आणि एकच गायची कर हवे तर, असं काही सगळ्या गायची कर असं नाही. शरीराला वळण लावलं तर गायची सहवासात कधीही चांगलं.
आजी या की दोन शब्द बोला. आणि पावसाळ्यात गडावर नेता चारा
10 किल्ला 10 जुलैला मी गाया किल्ल्या घेऊन जातो, घेऊन जातो, सोडत नाही, घेऊन जातो.
किल्ल्यावर सोडता. नमस्ते.
नमस्ते.
आपण खरंच सेवा जी करताय ती खरोखर अतुलनीय सेवा आहे.
हम्म.
आणि बाबांच्या बरोबर तुम्ही एवढं शिकलेला आहे, बाबा एवढं टॅक्स असिस्टंट कन्सल्टंट वगैरे काय सांगितलं त्यांना, काय यातून काय मिळतंय तुम्हाला नक्की?
हो, बरोबर आहे. ह्यातून आम्हाला जगण्याची उमेद मिळते
मानसिक समाधान.
हा
आणि आरोग्य चांगलं राहतं मेन म्हणजे.
हा.
आणि गाईच्या सानिध्यात राहण्यामुळं खूप छान वाटतं.
आता एवढं सगळ्यांचं शेण पाणी तुम्ही करताय.
हो, मी करते. परत असे सेवक आहेतच करायला मदतीला.
हा.
खाण्यापिण्याचं पण सगळे करते. म्हणजे थोडक्यात कसं संसार पण करायचा आणि गोसेवा पण करायची. गोसेवा ही ईश्वर सेवा आहे. मग त्यामुळे जास्त ह्याला महत्व द्यायचं गोसेवेला.
हो सर. शेवटी माणसाचं पोट एवढं आहे, त्याची पोट भरलं की झालं.
झालं, बरोबर बरोबर.
आणि आपल्या बरोबर या गायींची बी सेवा घडली जाते.
सेवा जाते, मुक्या जीवांचं आपल्याकडनं चांगलं होतं, हे महत्वाचं आहे.
मित्रांनो बघा, या गायी येते, या गायी म्हणजे अशा चांगल्या गायी कुठून आणलेल्या नाहीत, कुणी भाकड सोडलेल्या, कत्तलखान्याला निघालेल्या किंवा कुठं आता तुम्ही बघितलं या कालवडीचा पाय त्या कुणीतरी त्याच्यावरती वार केलेला किंवा मारलेला आहे.
होय,
अशा गायी या गोशाळेमध्ये येतात आणि या गायींचा सांभाळ केला जातोय. आपले शेतकरी बांधव अनेक गायी सांभाळतात, परंतु आपण काय म्हणतो, चांगली गायी पाहिजे, जातीवंत गायी पाहिजे. या ठिकाणी जात बघितली जात नाही, पात बघितली जात नाही. गायी आणि गोसेवा हाच मोठा या ठिकाणचा सेवेचा प्रश्न आहे आणि ही सेवा या ठिकाणी या गोशाळेमध्ये घडते.
या इकडे एक मिनिट. गाय सांभाळायची एक पद्धत आहे. तुम्ही, मी म्हणत नाही तुम्ही 5-50 गाय सांभाळा, तुम्ही एकच गाय सांभाळा. कशी सांभाळायची? तुम्ही लहान असताना तुमच्या आत्या, तुमची मावशी, काकी, आजी कुणीतरी खूप प्रेम करत होत, हा, आणि तुम्ही जरा मोठे झाले, ते वारले, हा, देवाघरी गेले, मग ते व्यक्ती ती गाय आहे असं म्हणून जर तुम्ही सेवा केली, तुमच्यासारखा सुखी कोणी नाही.
ही माझी जी गेलेला सदस्य आहे
हा माझी सपोज ती आजी होती, ही माझी आजीच आली. हा मग तुम्ही स्वतः खायच्या अगोदर पहिला आजीला, आजी जर एक घास खा, जरा प्रेमाने बोला. एवढं तुम्हाला सांगतो की त्या व्यक्तीचा एक तरी गुणधर्म त्या गायीमध्ये दिसायला लागतो आपल्याला, एवढ्या गायीमध्ये. हा एक साधं उदाहरण देतो तुम्हाला. मी या गायींचं दूध काढत नाही, एकही थेंब दूध काढत नाही. हा देशी गाय असून, दुभत्या गाय असून मी दूध काढत नाही. हे ते लवंगारचे कृष्णांत पवार आहेत, कृष्णात, त्यांना समजलं हा अरे बाबा दूध काढत नाही. मग त्यांनी एकच मिनिट हा, हे बघा, देशी गायचं दूध मला ते लावंगारवरनं रोज घेऊन येतात आणि 6 ते 7 वर्ष झालं.
तिकडून आणून.
आता ते थकलेत, तर त्यांच्या मुलापासून ते मला इथं पिशवी पाठवून देतात. म्हणजे देशी गायचा चमत्कार आहे का नाही? हाला दैवी चमत्कार आहे का नाही? मी दूध काढत नाही तरी मला देशी गायचं दूध मिळतंय. हा म्हणून गाय सांभाळा.
नक्कीच.
कोण म्हणतं गाय सांभाळा? दुधाकडे बघितलं तर गाय नाही. तुम्ही मानसिक समाधान, हा उलट पूर्वीपासून म्हण काय, ज्याच्या घरी गाय त्याला काय कमी नाही. कमी नाही याचा अर्थ मानसिक समाधानात कमी नाही. उगाच पैशामध्ये मोजू नका सर, पैशामध्ये मोजतो तो आडा नाही.
आणि अनेक गोसेवक आहेत, त्यांना सांगितलं गायीमुळे अनेक आजार सुद्धा बरे होतात.
आजार तर दूर होताच होतात. काही काही लोक सकाळच्या बारी प्यायला येतात तिथं गोमूत्र, 7-7 लोक परमनंट ताजं दूध आम्ही 5 वाजल्यापासून गोमूत्र धरून ठेवतो, लोक भरून घेऊन जातात. हा उत्तम उदाहरण.
बघा मित्रांनो,
हा 6 ते 7 वर्ष आलं, एकही रुपया न घेता मला दूध पिशवीचे अर्धा लिटरचे आणून जातात. हा तर मी यातलं दूध काढत नाही म्हणून मला ते आणून जातात. म्हणजे दैवी आहे का नाही? हा कोण कृष्णात पवार लावंगारचे, माझा कसलाही परिचय नाही, मी सातारमध्ये ते मध्ये त्यांना कशी बातमी लागावी की बाबा दूध काढत नाही वगैरे वगैरे. हा
म्हणजे गाय कुठं नाही होऊन तिचं तुम्ही पोट भरताय, तुमचं ती कुठनं बी आणून भरणार.
तुम्हाला देणारच, तिच्या दैवी गुणच आहे. कोणी गाय सांभाळली कोणाला त्रास झालाय त्याने माझ्यापाशी यावं, मी त्याचा त्रास भरून देतो. चला, काय फक्त मनापासून सेवा करायची. उगाच लोकांना सांगायचं हाय आमच्याकडे बी गाय, असली बात नाही. त्या घरच्या गायला त्याला 1-1.5 किलोमीटर तरी चक्कर मारून आणलीच पाहिजे, फिरून आणली पाहिजे, तर त्याला गाय सांभाळणं. ह्या गायला फिरायला खूप आवडतं, जबरदस्त आवडते जी फिरायची. खायला कमी द्या पण फिरायला नाही. आता उद्या रायबारी मी किल्ल्यावर घेऊन जाणार, जाताना 60-70 वाड्याच्या पेंड्या घेऊन जाणार, तिथं खायला घालणार, रिक्षा करणार, रिक्षात पेंड्या घेऊन जाणार, मग तिथं खाणार. हा वाडं विकत आणतो मी. रोजचं मला 500 रुपयाचं भाडं लागतं. एक बोसा पोतं रोजचं लागतं, रोज एक बोसा पोतं लागतं. बाकीचा खर्च वेगळाच आहे. साधारणपणे 100 रुपये एका गायला धरा, कमीत कमी 3000 रुपये कसल्याही परिस्थिती रोजचा माझा काटकसरीने खर्च आहे. आणि हा खर्च सगळा तुम्ही दिला तरच होतो, मी विकत काय नाही.
मंडळी, अनेक आपण गोशाळा बघितली असेल, अनेक गोसेवक बघितले असतील. बाबांची एवढी तळमळ, गाई या ठिकाणी कुठल्या गायीकडून आपल्याला काय मिळेल म्हणून गाई सांभाळली जात नाही. गाई ही एक आपली हिंदू संस्कृतीची शान आहे, दैवत आहे म्हणून सांभाळली जाते.
जिवंत देव, जिवंत देव गाव.
हा,
आणि जेव्हा सेवा करायला जातो त्याला आपोआप अनुभव होतो. हा.
आता समजा आता माझ्यासारख्याला, आता मी आज आलो इथं, परंतु माझ्यासारखे अनेक गोसेवक आहेत, त्यांची इच्छा असते की ते सेवा करू शकत नाही, पण काहीतरी दान स्वरूपात देऊ शकतात.
होय होय,
अशांसाठी तुमचा मोबाईल नंबर किंवा फोन पे नंबर आम्हाला समजला.
जरूर सांगतो.
हा, मोबाईल नंबर सांगा.
काय माझा मोबाईल नंबर 9860 19 परत 60 76, 9860 19 60 76. यावर गुगल पे पण आहे, फोन पे पण आहे. हा, आता मागाशी नाव घ्यायचं राहिलं तर राहुल एक पोलीस मध्ये आहे, राहुल जाधव आडनाव ना त्याचं,
हा
गायकवाड.
गायकवाड, सॉरी राहुल गायकवाड, तो पण येतो सेवा करायला.
हा हा
हा, त्याची नोकरी आपली जरा वेळ मिळाला की चट करून येणार, सगळं साफसफाई करणार. हा, सर माने सर तर अगदी आता गेलेत माकडांसाठी, ते चोरगे, एक आयुष म्हणून आहे, परत हा छोटा मुलगा आहे प्रवीण शिंदे म्हणून, तो शाळा सुटली की येतो.
असे लोक येत असतात रोज.
काय सगळं मला असे आयुष, प्रवीण, इथे एक शिकलगारांचा साजिद म्हणून मुलगा आहे, तो पण येतो, तो तर काय कम्प्लीट सेवा करतो.
हा.
अशी छोटी मुलं मला सहकार्य करतात, मोठी मुलं करत नाही, मोठी मुलं काय शेण काढायच्या भानगडीत पडत नाही, तर ते केलं पाहिजे मुलांनी. हा हा,
मित्रांनो बघा, बाबांना नंबर दिलेला आहे, मी सुद्धा स्क्रीनवर नंबर टाकेन की एक गोसेवा आपली, तुमच्या अनेक जण कोण आर्मीत असेल, कोण कुठं असेल, परंतु आपली सेवा करण्याची किंवा सेवा करण्याची तुमची इच्छा असते परंतु करता येत नाहीत, तर आपण काहीतरी दान एखाद्या भुशा पोत्याचे दान स्वरूपात आपण देऊ शकतो, गोळी पेन पोतं देऊ शकतो, वाड्यासाठी दान करू शकतो.
गोळी पेंड पोता, गोळी पेंड.
तर तुम्ही मी स्क्रीनवरती नंबर टाकीन, त्याच्यावरती बाबांच्या तुम्ही गुगल पे, फोन पे करू शकता. काय गोसेवेबद्दल आणि आजच्या या बाबांसाठी किंवा या गोसेवेबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकता. दोघं वयस्कर, आज वय किती आहे?
माझं वय 66 संपत आलंय, आजीचं 62.
66 वय. हा, आजीचं 62, बाबांचं 66. आणि याच्यामध्ये ही गोशाळा आणि ती बी साताऱ्याच्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये.
मध्यवर्ती ठिकाणी.
नक्की तुम्ही साताऱ्यातील असाल तर या गोशाळेला एकदा भेट द्या. भेट देण्यापेक्षा एखाद्या भुशाचं पोतं किंवा दान स्वरूपात या, असं येऊ नका.
नाही नाही, सेवा करायला या का अगदी काय भेटच घेऊन यावं असं काय शास्त्र नाही.
हा,
काय नाही, नाही, काय नाही, सेवा करायला या, मग तुमच्या लक्षात आपोआप येतं, मग तुम्ही आणता आपोआप आणता.
भेट म्हणजे तुम्हाला भेट नाही हो, गायीसाठी हो.
काय येताना काय घेऊन यायचे अशी काय अपेक्षा नाहीये. हा, सेवा करायला मात्र जरुरी आहे. हा
नक्कीच मित्रांनो, सेवा करायला आपण या ठिकाणी या,
हा, जरुरी आहे. हा, सेवेचं आवाहन करा. हा, ती गाय तिथे ती मागवते खाद्यपदार्थ, काय तुम्ही नाही आणला तरी चालेल, तुम्हाला सेवेसाठी मात्र जरुरी आहे.
सेवेसाठी, पण सेवेसाठी या.
म्हणजे एक दिवस सेवा करून बघा, रात्री शांत झोप लागणार. नाही लागले मग आम्हाला सांगा. कसल्याही बरं, तुम्ही फक्त सेवा करा मनापासून, तुम्हाला शांत झोप लागलीच पाहिजे.
आता आपले अनेक शेतकरी दुरावलेले आहेत, खिल्लार गायीपासून दुरावले, अशासाठी काय सांगचाल?
हा हा,
काय
शेतकरी मित्रा, दुधासाठी म्हणून गाय बघू नको. तुझ्या घरच्या बाळाला दूध कसं मिळेल तेवढ्यासाठी फक्त गाय बघ. शेतीसाठी गाय बघ, घरातल्या मानसिक समाधानासाठी गाय बघ, आपल्या बायकोला मैत्रीण पाहिजे म्हणून गाय सांभाळ. बाकी ते जे उत्पन्न पाहिजे, अमकं पाहिजे, तसलं काय मनात आणलं तर तुझ्यासारखं दुःखी कोणी नाही. हा, तू गाय जरूर सांभाळ. गाय कधी आर्थिक विचार करू नको, हे आपले जवळचं कोणीतरी आहे अशा रीतीने सांभाळलं तुला कधीही काय कमी पडत नाही. हा, मानसिक तुझ्या घरात शांतता राहते, सगळ्यात श्रीमंत तो राहतो. हा, पैशाने मोजू नको. पैशाने मोजलं की मग सगळं गणित चुकतं.
पैसा असणाऱ्याला झोप लागत नाही.
नाही, मग तो पैशाने, मग आता मग घरातल्या प्रत्येक माणसाचं पैशाने मोजतो का? मग गायला मोजतो, मग घरातल्या माणसाचं बायकोची किंमत किती, मुलाची किती आहे, आईची किती, असं काय म्हणजे काहीतरी विचित्र बनत आणायचं नाही. गाय हे आपल्या घरातलं आपल्या आईसारखं, देवासारखं, जवळचा मित्र म्हणून पण त्याला सांभाळलं, निस्वार्थी बुद्धीने सांभाळले, खरोखर तुझे कल्याण होईल.
मित्रांनो बघा, एकदम मोलाचा सल्ला, ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचं पाय, असं हे
आज आमच्यासारखे वयस्कर 29 गायी सांभाळल्या जातात, मग आमची किती किती वडवण झाली पाहिजे. मनापासून सांभाळ आहे, तिचं ते खाणं मागवते, तिचं ते बरोबर फायदा करते. तुम्ही त्याला का तिच्या खाण्याची चिंता करू काय? तुम्ही फक्त तिला सांभाळा, निस्वार्थ बुद्धीने खायला घाला, पहिलं तिला घास द्या, नंतर स्वतः जेवा. तुमच्यासारखं राजा कोणी नाही राहणार. काय?
काल आम्ही आलो होतो
हा,
काल दुटीवरनं बघण्यासाठी आलो होतो.
होय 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 होय, हा
काल मुलाखतीला यायला भेटलं नाही. आज सकाळी उठले, रात्री
हा,
हा,
दुटीवर गेलो, तुम्हाला म्हणलं उद्यापासून दुटीवर जाणार नाही.
होय होय होय,
आज गायांचं केलं, गायांचं करून जरंड्यावर गेलो,
दुटीवर
हा हा
जरंडेश्वरला
जरंड्यावर आलो,
हा
दर्शन घेतलं.
तिथनं येऊन परत म्हणलं मुलाखतीला जायचं.
हा हा,
जरंड्यावर गेलेलं तर मला माझ्या चेहऱ्यावर कटाळा दिसतोय का तुम्हाला?
नाही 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 नाही, बरं झालं येणं.
म्हणलं एवढं चढून वरनं जाऊन तरी कटाळा नाही.
हा हा, नाही नाही, ही खरी लोकांना लक्ष देत नाही.
दुटू.
गाय पैशाच्या बाबतीत मोजायचं नाही. तुम्हाला बावळट बनवलेलं आहे. जर्सी खपवण्यासाठी तुम्हाला चुत्या केलेल्या आहे. दूध कमी देते मग कशाला सांभाळतो काय करतो. गाय ही स्वतःच्या घरातल्या मुलांना दूध साठी सांभाळायची, लोकांच्या दुधाची काळजी काय करतो तू? हा, आणि दूध विकून कशाला पैसे? आपली परंपरा आहे, दूध विकायचीच नाही. हे जर्सी म्हणजे डुक्कर. हा, तिचं दूध खपावं म्हणून या इंग्रज लोकांनी आपल्याला चुत्या बनवलं ना, आपलं शेतकरी बी लगे याडा झाला, दूध लय देते, दूध लय देते, दूध लय देते. कशाला पाहिजे तसला धंदा? हा, ज्याला गरज लागेल तो काय सांभाळेल, तुला काय करायचं? हा, गाय तुझ्या घराच्या समाधानासाठी, तुझ्या घरात आपुलकी राहावी, एक गाय सांभाळ. आम्ही म्हणत नाही 10 सांभाळ म्हणून, पण एक गाय दारात असावी. कधी चांगल्या घरातली भांडणं टंडणं मिटून जातात, घरात शांतता येते. मुळात म्हणजे शांत घर राहत गाय घरात दारात असले की.
नक्कीच आम्हाला बी समाधान वाटलं.
हा हा हा. आणि ज्याला कडू अनुभव आला असेल त्यांनी माझ्यापाशी त्याची गाय परत आणावी, मी सांभाळतो.
जय श्रीराम.
त्याचा काय नुकसान झालं असेल ते पण मी देतो. हा, फक्त प्रामाणिक नियमाने बोलायचं की गायमुळे माझं नुकसान झालं, मी स्वतः भरून देतो. जबान आहे, साधू माणूस आहे मी, मी मागं हटणार नाही. फक्त त्यांनी प्रामाणिकपणे सांगायचं गाय मी सांभाळली, माझं एवढं नुकसान झालं. काय कोणाचंही नुकसान होत नाही, उलट झालं तर फायदाच होतो. फक्त पैशात मोजतो म्हणून आपल्याला ते फायदा दिसत नाही. मानसिक समाधान काय पैसे देतं का? हा, मानसिक समाधान कुठल्या याने मोजणार? मग नाही ते सगळंच पैशात मोजायचं, कुठला धंदा काढला? अडाणी आहे का आपण? बावळट आहे का प्रत्येक गोष्ट पैशात मोजायला?
नक्कीच. जय श्रीराम.
जय श्रीराम.
त्याच्यावरती सगळा आवाज जातो.
बरं वाटलं का? बरं वाटलं का बोललो? हा, म्हणजे सहकार्य केलं तुला?
नाही
गोशाळेला फॅन पण आहे इथे.
लागेल.
ऐ, फॅन पण आहे इथे.
हा, हो, फॅन पण आहे, मॅट आहे, प्रत्येक गायला मॅट आहे, ते दाखव.
दाखवू की सगळे.
हा, मॅट 2500 रुपयाची मॅट आहे बेटा. हा, हो, आता तर किंमत वाढली.
2700 2800. आता 2800 रुपये झाले.
हा
वैरण बघा फक्त रोजच्या
हा,
नाही नाही, चहा नाही घेत.
पुरती पुरली एवढीच वैरण आहे.
नको दोघांना लाडू ते.
आम्ही सात्विकच आहे, माळा आहेत बघा.
अरे एक दोन पोरं राहिले का अजून? सचिन गावाच नाही राहिला. नाव घ्यायचं बाबांनी सगळ्यांची नावं घेतली, माझं नाव
आता काय ती गडबडीत लक्षात आलं. अहो, आम्ही अशा ठिकाणी येऊन मुलाखत घेणं म्हणजे आमचं भाग्य आहे. आणि आपल्या हातून चांगलं कार्य करतोय ना.
कोण म्हातारी माणसं
कामच नाही करायचं आता ठरवलंय कालपासून.
काल पटलं?
ठरवलंय आम्ही.
पटलं द्याल, मी सहकार्य करतो.
करायचं ना गायची.
हो.
हा, मग बघ, बोल त्यांच्याशी.
इकडे
हा,
मित्रांनो, मगाशी बघा बाबांना नाव घेतलं. काय नाव बाळा तुझं?
प्रवीण किशोर शिंदे.
प्रवीण किशोर शिंदे. शाळेतून डायरेक्ट गोसेवा करायला इथं आलाय. काय गोसेवा, गायींची सेवा करायला काय येतो, काय मिळतंय तुला?
गायींची सेवा केली की आपलं पुण्य होतं.
हा,
शनिवारची का शाळा दुपारची सुटल्यावर पोरं खेळायसाठी पळत सुटते, तू इकडं आलाय कसं काय?
मी नाही, कोण नसतं ना तिकडे आपले मित्र, म्हणून
मुलं खेळायला जाते आणि तू इकडं आलाय.
नाही, त्याला गायची सेवा करायला त्याला आवडते.
इकडे.
ती वासऱ्यावर त्याचं खूप प्रेम आहे. वासरासाठी तो येतो. तेव्हा ती छोटी वासरं आहे ती त्याला खूप आवडते, तो वासरासाठी येतो.
मग घरी जाऊन आला का नाही का डायरेक्टच इकडं?
नाही, शाळेत येतो डायरेक्ट, शाळेत इकडे.
नाही आलं, शाळेत डायरेक्ट इथंच येतो.
होय.
हो.
हा, इथं सेवा करणार अर्धा एक तास, मग घरी जाणार.
7:30ला घरी जातो, 6:30 7.
हा,
होय.
बघा, डायरेक्ट शाळेतून या ठिकाणी आलेला आहे. 7-7:30 वाजता घरी जाणार. म्हणजे एक गोसेवा घडतीये अशा.
मनापासून मनापासून.
आणि अशी मुलं तयार झाली ना तर खरोखर आपली संस्कृती टिकणार आहे, परंपरा टिकणार आहे, गायी टिकणार आहे.
होय.
सिमेंट कॉन्क्रीटच्या युगात मातीत खेळायचं बंद झालंय.
नाही नाही नाही, आता चांगला करतो, सेवा करतो आता.